बुधवार 7 जानेवारी रोजी प्रभाग क्रमांक 3 नवसारी रोड येथील अपक्ष उमेदवार आशाताई दिलीप धरणे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. ओम साई प्लाझा कठोरा नाका येथे नारळ फोडून त्यांच्या निवडणूक प्रचाराला अधिकृत सुरुवात करण्यात आली. या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन हे विशेष ठरले, कारण दिव्यांग मुलांच्या हस्ते फीत कापून कार्यक्रम पार पडला. यावेळी बोलताना आशाताई धरणे यांनी महानगरपालिका निवडणुकीत निवडून आल्यानंतर सर्वप्रथम दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष काम करण्याचा विश्वास व्यक्त केलाय. गेल्या अनेक वर्षांपासून समाजाच्या तळागाळात जाऊन काम करणाऱ्या आशाताई धरणे या सामाजिक कार्यात सक्रिय असून नागरिकांशी थेट संवाद साधत आहेत. त्यांचे निवडणूक चिन्ह कंगवा असून प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदान करून पाठिंबा द्यावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी नागरिक, कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवसारी रोड परिसरात या कार्यक्रमांमुळे निवडणूक वातावरण तापले असल्याचे चित्र पाहायला मिळाले.
आशा दिलीप दरणे. मी 10 वर्षापासून समाजसेविका आहे आणि नवसारी प्रभाग 3 मध्ये निवडणूक लढवत आहे अपक्ष उमेदवार म्हणून. कंगवा माझं चिन्ह आहे. भरपूर विकास कामे केलेली आहे 2 वर्षापासून. म्हणजे जवळपास पावसाळ्यामध्ये स्ट्रीट लाईट चालू केलेले आहेत, नाल्यांची साफसफाई केलेली आहे. आजूबाजूला जी झाडांच्या फांद्या वाढतात म्हणजे लोकांना दिसत नाही, पावसाळ्यामध्ये सापाची वगैरे भीती राहते, ते कामं केलेले आहे महानगरपालिकेमधून. म्हणजे
आता कोणते विकास मुद्दे घेऊन आपण निवडणुकीला समोर जाणार आहे, काय सांगाल?
आता समाज सेवा करायची आहे अंध अपंगाची. माझा मुलगा पण अपंग होता. 21 वर्षात मी त्याला तयार केलं कुणाचीही मदत न घेता. जिल्हा परिषदला येतो आणि मला या लोकांची तर सेवा करायचीच आहे, साध्या लोकांची, पण या लोकांची जास्तीत जास्त सेवा करायची. माझा मुलगा जेव्हा लागला तेव्हा बरेच अपंग लोक माझ्याकडे यायचे, ताई तुम्ही कसं घडवलं. त्याच्या आयुष्यावर पुस्तक पण लिहिलेलं आहे, ती जिंकली, त्याच्यामध्ये सर्व माहिती आहे माझी. आणि अशाच लोकांची सेवा करायची, कॉलनीची म्हणजे पूर्ण नवसारी प्रभागाची सेवा करायची आहे चांगल्या रीतीनं, प्रामाणिकपणे. मी अपक्ष म्हणून का उभी आहे तर 28 वर्ष झाले मी राममोहन नगरमध्ये राहते. 18 वर्ष झाले स्त्री शक्ती मंडळ सांभाळते. आमचा गजानन महाराज गीतमाला ग्रुप आहे, भजनी मंडळ आहे आणि सर्व म्हणजे एरियातील म्हणजे जे काही आजूबाजूचे आहे, राममोहन नगर आहे, अरुणोदय कॉलनी आहे, समर्पण कॉलनी आहे, शाकुंतल कॉलनी आहे, पंजाबराव कॉलनी आहे, परशुराम शाळा आहे, म्हणजे बरेच, आता प्रत्येक नाव तर मी घेऊ शकत नाही. आनंद विहार, म्हणजे जिथे कुठे माझे नातेवाईक असतील किंवा मैत्रिणी असतील त्या सगळ्यांचा मला आग्रह होता की तुमच्यासारखा उमेदवार शोधून सापडणार नाही, म्हणून अपक्ष उभ्या राहा, पण राहा, आम्ही तुम्हाला निवडून देतो, ही आमची ग्वाही आहे. असं ह्या सगळ्या
साथ याच्यामुळे आहे की मागच्या जवळपास 3 वर्षापासून आम्ही कोणताही नगरसेवक नसताना, कोणी पदावर म्हणजे प्रशासक लागलेलं असताना आम्ही खूप सगळे स्वच्छतेचे कामं म्हणा किंवा जे खराब झालेले रोड्स आहेत त्यांचे पॅचेस बुजवून देणे, आणि असं म्हणू शकता की आतापर्यंत आम्ही जवळपास 1,500 ते 2,000 लोकांचे स्ट्रीट लाईट्स आणि स्वच्छतेचे प्रश्न सॉल्व्ह करून दिले. तर मग आणि त्याच्यासोबत वेगवेगळे उपक्रम, निर्माल्य संकलन करणे, मग त्या निर्माल्यापासून अगरबत्ती बनवण्यासाठी रोजगार, महिलांसाठी रोजगार तयार करणे, या सगळ्या ऍक्टिव्हिटीज करत असताना आम्हाला एक लोकांचा असा रिस्पॉन्स येत गेला की तुमच्यासारखी जी पिढी आहे, यंग पिढी, ही राजकारणात यायला पाहिजे. पण आता असं असतं की आपण बघतोच की पक्षाचं सध्या काय झालेलं आहे, पक्षांनी ज्या प्रकारे तिकीट्स वाटप केले तर ठीक आहे, तो त्यांचा विषय आहे. पण आम्हाला माहिती होतं की ज्या प्रकारे आम्ही लोकांना सेवा केली त्याच्यामध्ये आम्ही अपक्ष उमेदवार म्हणून पण स्ट्रॉंग कॅन्डिडेट राहू आणि एक चमत्कार घडू, हा आम्हाला एक काय म्हणतो, आमच्याकडे आमच्यावर गॅरंटी होती, आमच्यावर विश्वास होता, म्हणून आम्ही या निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग घेतोय.
विश्वास आहे,
आणि चौफेर आमच्या नावाचा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं चिन्ह कंगवा, की ज्याच्यामुळे आपण एक प्रकारे केस बरोबर अरेंज करतो, आपल्या केसांना काय म्हणतो मोल्ड करतो, तर त्याच प्रकारे आम्ही आमच्या प्रभागाला सुद्धा मोल्ड करू.
आपण सुद्धा निवडणूक लढवू शकला असतात, मात्र आपण आपल्या आईचं नेतृत्व स्वीकारलं, काय कारण असेल?
स्वीकारलं. आता हा कारण याच्यासाठी आहे की असं म्हणतात ना की नेहमी आपले जे पॅरेंट्स असतात हे आपल्या मुलांना सांभाळतात, तर मग आम्हाला अशी एक, मला जगालाही एक किंवा आपल्या प्रभागाला म्हणा, आपल्या जिल्ह्यालाही एक दाखवायचं होतं की मुलांकडून पण कधी काही आपण आपल्या आपल्या पालकांना देऊ शकतो. तर बस असं समजून घ्या, आम्ही नगरसेवक पद हे आमच्या पालकांना देऊन राहिलेलं आहे, माझ्या आईला देऊन राहिलेलं आहे. आणि शेवटी माझी यंग टीम ही खूप मोठी आहे. म्हणजे माझं amravati मध्ये शौर्य रुद्राक्ष प्रतिष्ठान म्हणून एक ढोल ताशा आणि ध्वज पथक आहे, जे बेस्ट डिसिप्लिन आहे, आणि त्याच्या अंडर सगळी यंग जनरेशन आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. म्हणजे अनुभव प्लस युथ आणि तरुण हे सगळं आमच्यासोबत आहे आणि आम्ही नक्कीच जिंकू, लोक आम्हाला आशीर्वाद देतील आणि त्याचसोबत जिंकल्यानंतर आमचे पाय जमिनीवर राहतील याचा सुद्धा आम्ही ध्यान ठेवू आणि त्याच प्रकारे लोकांना सेवा देऊ.
व्यवसाय.
15 तारखेला निवडणूक होऊ घातलेली आहे, आपण युवा नेतृत्व आहात, काय आव्हान कराल मतदारांना?
हो, मतदारांना एकच आवाहन करेल की म्हणजे आजपर्यंत तुम्ही नाव करणाऱ्याला, नाव जास्त असलेल्याला मतदान केलं असेल, आता तुम्हाला काम करणाऱ्याला मतदान करायचं. म्हणजे आणि जे पण लोक आज हा काय म्हणू शकतो आपण व्हिडिओ बघत असेल, असे खूप सगळे लोक आहेत जे बघून म्हणतील की हो, या टीमने खरंच काम केलेलं आहे, ते आमच्यावर नक्कीच विश्वास ठेवतील आणि आम्ही चांगल्या प्रकारे त्यांना सर्व करू किंवा आम्ही सेवा देऊ, अशी आमची इच्छा आहे.